श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, परवा 28 तारखेला आलेला आहे या वर्षातला शेवटचा गुरुपुष्यामृत योग. तर या गुरुपुष्यामृत योगावरती सोने चांदी नाही तर महालक्ष्मीला प्रिय असलेली 10 रुपयाची अशी एक वस्तू आपल्याला खरेदी करायची आहे. ही वस्तू कोणती आहे, यानंतर या वस्तूचा आपल्याला काय करायचं आहे, कोणती सेवा आपल्याला करायची आहे आणि कुठे आपल्याला हे ठेवायचे आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, गुरुवारी पुष्य नक्षत्र आलं तर त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग होतो. हा सर्व कार्यास शुभ समजला जातो. या योगावर सुवर्ण खरेदी केलं असता त्याची वृद्धी होते असा समज आहे. मात्र हा योग शुभ असला तरी या दिवशी विवाह करत नाहीत, कारण पुष्य नक्षत्र विवाहास वर्ज्य मानले आहे. एक सामान्य माणूस या शुभ मुहूर्ताची निवड करून या दिवसाचा लाभ घेऊ शकतो. अशुभतापासून वाचण्यासाठी गुरुपुष्यामृत योग हा श्रेष्ठ आहे. आपल्या जीवनात यशाची प्राप्तीसाठी या योगाच्या दिवशी कोणतेही नवीन कामं जसे की व्यापाराची सुरुवात करणे, नवे कामं हाती घेणे, बंद पडलेले कामं सुरू करणे असे केल्यास हमखास यशाची प्राप्ती होते. गुरुपुष्यामृत योग फार क्वचितच बनतो. ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग असतो. गुरुवारी शुभ कामे करणं तसेच धार्मिक कार्य करणं शुभ असते. पुष्य नक्षत्र सर्व प्रकारांच्या शुभ कार्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. गुरुवारी पुष्य नक्षत्र असल्यास शुभ आणि अद्भुत फळदायी योग बनतो. साधकांसाठी फायदेशीर गुरुपुष्यामृत योग असतो. या दिवशी विद्वान लोक देवी लक्ष्मीची पूजा करण्याचे सांगतात. या दिवशी देवी लक्ष्मीला पूजा केल्याने त्यांची कृपादृष्टी मिळते. या गुरुपुष्यामृत योगाचे फार महत्त्व आहे. या दिवशी आपल्याला कामामध्ये यश मिळवायचे असल्यास आपल्या कुलदेवतेची मनोभावे पूजा केल्याने त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. गुरुपुष्यामृत योग पूजा, तंत्र, मंत्र, संकल्प, साधना, जप करण्यासाठी उत्तम आहे. व्यक्तीच्या यश प्राप्तीमुळे त्यांच्या जीवनात वृद्धी होते. त्याची वाढतीमुळे त्याचे जीवन सुरळीत चालत असते. पण कधी कधी जीवनात दुर्भाग्यात येतं ते अपयश. अशा वेळी तांत्रिक कार्य करून माणसाचे दुर्भाग्य दूर करून त्याला सौभाग्यशाली बनवतात. गुरुपुष्यामृत योग वर्षभर फार कमी वेळा येतो. जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र असते तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा शुभ दिवस मानला जातो. या नक्षत्रावर सर्व नक्षत्राचा राजा संबोधला जातो. या नक्षत्रात स्वामी गुरु आहे. या दिवशी कुठलेही काम केल्यास सफलता प्राप्त होते. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. या शुभ मुहूर्तावर आपण सोने चांदी खरेदी करणे, नवीन घर घराचे बांधकाम, वाहन घेणे हे सर्व कार्य आपण करू शकतात. पुष्य नक्षत्र म्हणजेच काय, तर पुष्यचा अर्थ आहे पोषण करणारा, शक्ती देणारा, ऊर्जा देणारा. पुष्याचे आधीचे नाव तीक्ष्ण असे, त्याचा अर्थ आहे शुभ, सुंदर, सुख संपदा देणारा. विद्वानाच्या मते हे नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी आहे. या नक्षत्राचे शुभ चिन्ह गायीचे स्तन आणि त्यांच्या मान्यतेनुसार गायीचे दूध संपूर्ण जगासाठी अमृततुल्य मानले जाते. त्याचप्रमाणे पुष्य नक्षत्र गायीच्या स्तनातून निघालेल्या ताज्या दुधासारखेच आहे. पौष्टिक, लाभकारी आणि शरीराला तसेच मनाला शांत करणारा. या नक्षत्रात 3 तारका दिसतात जे पानाप्रमाणे दिसून येतात. या बाणाचा वरचा टोक म्हणजेच वरचा तारा पुष्यक्रांतीवर पडतो. ऋग्वेदात पुष्याला तीक्ष्ण म्हणजेच मंगळदायी किंवा मांगलिक तारा असेही सुद्धा म्हणतात. पुष्य नक्षत्रात स्वामी ग्रह शनी आहे, तर नक्षत्र देवता गुरु आहे. बघा, या वर्षाचा शेवटचा गुरुपुष्यामृत योग हा 28 डिसेंबर 2023 रोजी आहे. या योगामध्ये केलेल्या कार्यात यश आणि शुभ वाढीसोबतच देवी लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्यावर होते. गुरुपुष्य योगावर जर सोने खरेदी केलं तर सौख्य प्राप्त होते. मौल्यवान वस्तूची खरेदी केली तर ती चांगली टिकते, सुख देते अशी काही लोकांची श्रद्धा आहे. तर बघा, 28 डिसेंबरला आलेल्या मार्गशीर्ष महिन्यातल्या तिसऱ्या गुरुवारी गुरुपुष्यामृत नक्षत्रावर ते लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला हा प्रभावी उपाय करायचा आहे. तर सोने चांदी नाही तर 10 रुपयांची अतिशय प्रभावी एक वस्तू आपल्याला खरेदी करून आणायची आहे, ज्यामुळे देवी लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावरती राहील. तर ती वस्तू कोणती आहे, तर ती वस्तू म्हणजेच धने आपल्याला खरेदी करून आणायचे आहे. तुमच्या घरामध्ये धने असतील तरी सुद्धा या दिवशी तुम्हाला 10 रुपयाचे का होईना धने खरेदी करून आणायचे आहे आणि त्यावर ते आपल्याला गुरुवारी सेवा करायची आहे. यामुळे धनप्राप्तीचे मार्ग खुले होतील. देवी लक्ष्मीला आपल्या घरामध्ये स्थिर करण्यासाठी, अखंड ठेवण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर बघा, हा उपाय आपल्याला गुरुवारी करायचा आहे. तर हे धने आपल्याला बुधवारी खरेदी करून आणले तरी सुद्धा चालेल किंवा मग तुम्ही गुरुवारी सकाळी खरेदी करून आणा. यानंतर 28 डिसेंबर मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे. तर या दिवशी आलेला आहे पुष्य नक्षत्र. तर या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला आपला देवघरातील देवांची विधिवत पूजन करायचं आहे. त्यानंतर जर तुम्ही महालक्ष्मीचे व्रत करत असाल तर त्या व्रताची संपूर्ण पूजेची मांडणी तुम्हाला करून घ्यायची आहे. त्यानंतर हे धने जे आहे ते आपण आणलेले ते एका वाटीमध्ये तुम्हाला घ्यायचे आहे आणि जिथे आपण पूजा मांडणी केली आहे तिथे तुम्हाला ठेवायचे आहे.
ज्यांनी हे व्रत केलं नसेल किंवा जे व्रत करत नसतील, मांडणी करत नसतील, त्यांनी हा उपाय आपल्या देवघरात देवांसमोर केला तरी सुद्धा चालेल. तर हे वाटीभर धने तुम्हाला देव्हारात ठेवायचे आहे. आता ज्यांना कोणाला मासिक धर्म असेल त्यांनी हा उपाय दुसऱ्यांकडनं करून घ्यायचा आहे किंवा मग घरातल्या पुरुषांनी किंवा मुलाबाळांनी केला तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर जर तुम्हाला सूतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. यानंतर जे धने आपण पूजा मांडणीजवळ किंवा देव्हारात ठेवले आहे त्यांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. हळदी कुंकू, अक्षता, फुलं अर्पण करायची आहे, धूप दीप ओवाळायचं आहे. यानंतर दिवसभर ते धने तिथेच आपल्याला आपल्या देवघरामध्ये किंवा जिथे आपण पूजा मांडणी केलेली आहे तिथेच आपल्याला राहू द्यायचे आहे. आणि संध्याकाळी जेव्हा दिवे लागण्याच्या वेळी आपण महालक्ष्मीच्या व्रताची कथा वाचतो तेव्हा आपल्याला या धन्यांवरती आपल्याला सेवा करायची आहे. तर सर्वात आधी आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा लावून घ्यायचा आहे, कारण जेव्हाही आपण लक्ष्मी प्राप्तीची सेवा करत असतो तेव्हा शुद्ध गाईच्या तुपाचा आपल्याला आधी दिवा लावायचा असतो. त्यानंतर तुळशी समोर सुद्धा तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. धूप दीप सर्व आपल्याला लावून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला पूजा मांडणीजवळ जे आपण धने ठेवलेले आहेत किंवा मग देवघरासमोर जे धने आपण ठेवलेले आहे तिथे आपल्याला बसून या धन्यांवरती आपल्याला सेवा करायची आहे. तर हे वाटीभर धने जे आहे ते आपल्याला आपल्या उजव्या हातात हे वाटी घ्यायची आहे आणि देवी लक्ष्मीला आपल्याला प्रार्थना करायची आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय करत आहे. माझ्या घरामध्ये सुख समृद्धी वाढू दे, माझ्या घराची भरभराट होऊ दे, दुःख दारिद्र्य नष्ट होऊ दे, माझ्या पतीची मुलांची प्रगती होऊ दे, अशी तुम्हाला मनोभावे माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. यानंतर यावरती आपल्याला काही विशेष सेवा करायची आहे. या धन्यांना आपल्याला अभिमंत्रित करायचे आहे. तर त्यासाठी आपल्याला एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण सुद्धा करू शकतात. यूट्यूबला लावा किंवा मग कोणी वाचणारा असेल तर त्यांच्याकडनं तुम्ही वाचून घ्या. तर अशा प्रकारे आपल्याला एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. यासोबतच ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आता यानंतर हे अभिमंत्रित जे धने आहेत ते आपल्याला महालक्ष्मी आणि भगवान विष्णूंवरनं उतरवून घ्यायचे आहे. ज्याप्रमाणे आपण लहान मुलांची दृष्ट काढतो त्याप्रमाणेच महालक्ष्मीवरनं भगवान विष्णूवरनं आपल्याला उजव्या हातात हे धने पकडून 3 वेळा ओवाळून घ्यायचे आहे. परत हे धने आपल्याला त्याच वाटीत ठेवायचे आहे आणि पूजा मांडणीजवळ ठेवायचे आहे. आता यानंतर आपल्याला चिमूटभर धने जे आहे ते आपल्याला वाटीमध्ये एका साईडला काढून ठेवायचे आहे. यानंतर जे धने उरलेले आहेत त्यामध्ये आपल्याला 2 भाग करायचे आहे आणि तसेच 2 लाल छोटे छोटे कापड घ्यायचे आहे आणि त्या कापडमध्ये हे धने आपल्याला ठेवायचे आहे. त्याचसोबत तुम्हाला 2 नाणे घ्यायचे आहे 1-1 रुपयाचं आणि ते सुद्धा त्यामध्ये टाकायचं आहे.
त्याचसोबत 4 लवंग घ्या आणि 2-2 लवंग 2 कापडांमध्ये तुम्हाला टाकायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला थोडेसे धने, 1 रुपयाचा नाणा आणि 2 लवंग असं एक पुटलीमध्ये, तसंच दुसऱ्या पुटलीमध्ये सुद्धा थोडेसे धने, 1 रुपया आणि 2 लवंग असं सर्व तुम्हाला ह्या वस्तू ज्या आहेत ते महालक्ष्मीचं कंटिन्यू तुम्हाला जप करायचं आहे आणि हे पोटल्या तुम्हाला तयार करायचे आहे. 2 पोटली तुम्हाला अशा प्रकारे तयार करून घ्यायचे आहे आणि यानंतर त्या पोटलीची, त्या दोघं पोटलीची तुम्हाला पंचोपचार पूजा करायची आहे. हळद कुंकू अक्षदा फुलं वाहून धूप दीप ओवाळून पूजा करायची आहे. यानंतर हे जे चिमूटभर आपण धने काढलेले होते आता त्यांचं काय करायचं, तर तुम्हाला ते धने एका मातीच्या भांड्यामध्ये किंवा मग एक पंती सुद्धा तुम्ही घेऊ शकतात, तर त्यामध्ये तुम्हाला घ्यायचे आहे आणि ते धन्यांवर ते तुम्हाला 2 अख्ख्या लवंग आणि 2 अख्ख्या वेलची घ्यायची आहे. आता लवंग घेताना व्यवस्थित घ्यायचे आहे, ज्यांना फूल असेल त्याच आपल्याला लवंग वापरायचे आहे आणि वेलची सुद्धा व्यवस्थित बघून घ्यायची आहे. त्याचबरोबर भीमसेनी कापराच्या 2-3 वड्या सुद्धा घ्यायच्या आहे. तर हे सर्व वस्तू आपल्याला जाळायचे आहे. यानंतर हे सर्व धूर आपल्याला आपल्या घरामध्ये फिरवायचं आहे. हे जे वेलची आहे आणि लवंग आहे याने लक्ष्मी माता आपल्या घराकडे आकर्षित होत असते. त्याचबरोबर भीमसेनी कापूर जो आहे तो आपल्या घरातली नकारात्मकता दूर करत असतो. तर यासाठी आपल्याला हा धूर करायचा आहे. नंतर आता दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण या पूजेची उत्तर पूजा करतो किंवा मग तुम्ही देव्हारातच जे 2 पोटली तुम्ही ठेवलेलं आहे आता त्यांचं काय करायचं, तर जेव्हा आपण उत्तर पूजा करतो किंवा मग तुम्ही देवांची देवपूजा करणार तेव्हा तुम्हाला दोघी पोटलींवर ते परत पंचोपचार पूजा करायची आहे. हळद कुंकू अक्षदा फुलं वाहून धूप दीप ओवाळायचं आहे. यानंतर एक पोटली तुम्हाला उचलून तिजोरीत ठेवायची आहे आणि दुसरी जी पोटली आहे ते तुम्हाला तुमच्या देवघरातच एका साईडला ठेवायची आहे किंवा मग तुम्ही देवांचं सामान तुम्ही जिथे ठेवत असाल तिथे तुम्हाला एका साईडला ठेवून द्यायचे आहे. तर अशा प्रकारे अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. गुरुपुष्यामृत योगावरती हा लक्ष्मी प्राप्तीचा अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.